महाराष्ट्रातील प्रत्येक प्रेक्षकांच्या हृदयात खास स्थान मिळवत तब्बल दहा वर्ष प्रेक्षकांना खळखळून हसवणारा कार्यक्रम चला हवा येऊ द्या अखेर नव्या पर्वासह पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सव्वीस जुलै रोजी नव्या पर्वातील पहिला भाग रिलीज झाला आणि प्रेक्षकांची उत्सुकता अधिकच वाढली. आता पहिल्या एपिसोड नंतर प्रेक्षकांच्या नेमक्या रिॲक्शन्स काय आहेत, चला तर जाणून घेऊयात. तर नुकतंच झी मराठीच्या अधिकृत सोशल मीडिया पेजवर हा एपिसोड कसा वाटला असा प्रश्न प्रेक्षकांना विचारण्यात आला आणि त्या सेगमेंटमध्ये प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया अक्षरशः जीव ओतूनच मांडायला सुरुवात केली. अनेक प्रेक्षकांनी थेट सांगितलं की आम्ही हसलो, पण ते जुनं चला हवा येऊ द्या वाटलंच नाही. निलेश साबळे, भाऊ कदम आणि sagar karande यांची अनुपस्थिती प्रेक्षकांच्या भावना दुखावून गेल्यासारखी झाली. काहींनी तर थेट विचारलं, जर हेच बघायचं असेल तर महाराष्ट्राची हास्य जत्राच बरी. हास्य जत्रेतील कलाकारांचे पंच, संवादफेक आणि सादरीकरण अधिक झणझणीत वाटल्याचंही अनेकांनी ठामपणे मांडलं. maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमासोबत केलेली ही तुलना इतकी टोकदार होती की काही चाहत्यांनी जुन्या चला हवा येऊ द्या टीमला परत आणण्याची मागणी थेट कमेंट्समधून केली आहे. जुनं सोडून नवीन काय देताय, तेच जुने पाहायला आम्ही बसतो, अशा टोकाच्या प्रतिक्रिया देखील काही नेटकऱ्यांनी दिल्या. नव्या कलाकारांचं काम वाईट नव्हतं, पण जुन्या टीमचा जिवंतपणा आणि निलेश साबळेंच्या संवादाची मजा या गोष्टी नव्या पर्वात मिसिंग असल्याचं अनेक प्रेक्षकांनी ठामपणे सांगितलं. एक मात्र नक्की की या नव्या पर्वामुळे चला हवा येऊ द्या पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. पण यावेळी चर्चेचा सूर हसवणारा नाही, तर थोडासा गंभीर आणि मेकर्सना विचार करायला लावणार आहे. आता खरी उत्सुकता आहे की मेकर्स कार्यक्रमात काही बदल आणणार का, किंवा जुनं चला हवा येऊ द्याचा फॉर्मॅट आणि कलाकार रिटर्न येणार की अजून काही, हे पाहण्याची सगळ्यांचीच उत्सुकता वाढली आहे. शिवाय स्वतः एक्स होस्ट निलेश साबळे काही रिॲक्शन देणार का याचीही सगळे वाट पाहतायत, यात काही शंकाच नाही. पण नेटकऱ्यांच्या अशाच जर प्रतिक्रिया राहिल्या आणि मेकर्स कडून काहीच पावलं उचलली गेली नाहीत तर चला हवा येऊ द्या पुन्हा बंद होणार का, असा प्रश्न देखील उपस्थित झालाय. तुम्हीही कमेंट्समध्ये चला हवा येऊ द्याचा पहिला एपिसोड पाहिलात का आणि तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लिहून नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.